नमस्कार शेतकरी बांधवांनो, तुम्हा सर्वांसाठी आज एक आनंदाची बातमी आहे. तर आता अतिवृष्टीचे नवीन तालुक्यांची यादी इथं आलेली आहे. त्यामध्ये तुमचा तालुका आहे की नाही लगेच चेक करा, तरच तुमच्या तालुक्यामध्ये भरपाई इथं व तुमच्या गावामध्ये मिळेल. तर यामध्ये पहिले GR मध्ये बरेच तालुक्यांचा समावेश नव्हता, तर त्यामध्ये आता जे की यामध्ये 29 जिल्हे आहे, 29 जिल्ह्यांमधील काही तालुके वगळलेले आहेत. तर कोणकोणते तालुके यामध्ये आहे या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. तर त्याचा जो काही नवीन GR आलेला आहे त्याबद्दल सुद्धा माहिती पाहणार आहे GR बद्दल. तर सर्वात पहिले आपण जे की मोबाईलची जे की स्क्रीन आहे इथं सुरू करून घेऊया. मोबाईलची जे की स्क्रीन आहे इथं आता सुरू झालेली आहे. तर 10 ऑक्टोबर 2025चा हा जो काही GR इथं आहे. तर आता जे की यामध्ये पशुहानी असेल, त्याचप्रमाणे मनुष्यहानी असेल, घरपड असेल, त्याचप्रमाणे पुरामुळे जे की तुमचं शेत खरडून गेलेलं असेल किंवा तुमच्या पिकाचे तर नुकसान झालेलं असेल, तर तुम्हाला आता भरपाईची रक्कम आता या जिल्ह्यात सरसकट इथं मिळणार आहे. तर त्याचप्रमाणे आता जे की यामध्ये काही काही तालुके यामध्ये ॲड झालेले आहे, तर या संदर्भात आपण इथं माहिती पाहणार आहोत. सर्वात पहिले आपण जे की यामध्ये जिल्हे आहे ते जिल्हे चेक करून घेऊ. तर यामध्ये पालघर, नाशिक, धुळे, जळगाव, अहिल्यानगर, पुणे, सोलापूर, सांगली, सातारा, कोल्हापूर, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर, धाराशिव, नांदेड, परभणी, हिंगोली, बुलढाणा, अमरावती, अकोला, वाशिम, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोली. जे की तुम्हाला 31 जिल्हे, जे की 29 जिल्हे मी सांगितले होते ते 29 जिल्हे यामध्ये आहे. तर यामध्ये आता तालुके आपण चेक करून घेणार आहोत, कोणत्या जिल्ह्यांमध्ये किती तालुके आहेत. तर तुम्ही याचा जो काही स्क्रीनशॉट आहे किंवा व्हिडिओला थांबून तुम्ही चेक करून घ्या की तुमचा तालुका यामध्ये आहे की नाही. तर पालघरमध्ये जे की यामध्ये 4 तालुक्यांचा समावेश आहे. त्यानंतर इथं पालघर, त्यानंतर इथं नाशिक, नाशिकमध्ये 15 आहे, तर त्यामध्ये मालेगाव असेल, तर तुम्ही इथून याचा स्क्रीनशॉट काढून घ्यायचा आहे. तर धुळेमध्ये फक्त 3च आहे, तर इथं 3चा आकडा दिलेला आहे. धुळे आहे, साक्री आहे, सिंदखेडा आहे. तर इथं त्यानंतर जळगाव, जळगावमध्ये किती आहे? 13 आहे. त्यानंतर अहिल्यानगरमध्ये 14 आहे, पुणेमध्ये फक्त 2च आहे. त्यानंतर खाली आल्यानंतर इथं आपण 7 नंबर, 8 नंबर, 9 नंबर, 10 नंबर आणि 11 नंबर चेक करून घ्या. सोलापूरमध्ये 11 आहे, सांगलीमध्ये 10 आहे, साताऱ्यामध्ये 8 आहे, त्यानंतर कोल्हापूरमध्ये देखील 8 आहे. तर यामध्ये तुमचा तालुका आहे की नाही लगेच चेक करून घ्या. त्यानंतर छत्रपती संभाजीनगरमध्ये 9 आहे, जालन्यामध्ये 8 आहे. तर यामध्ये तुमचा जिल्हा आहे की नाही चेक करून घ्या. 12 जिल्हे आतापर्यंत आपण बघितलेले आहे. त्यानंतर इथं बीडमध्ये किती आहे? 11 आहे. लातूरमध्ये 10 आहे आणि धाराशिवमध्ये 8 आहे. तर तुम्ही याचा स्क्रीनशॉट काढून घ्या किंवा व्हिडिओला पॉज करून तुम्ही यामध्ये तुमचा तालुका आहे की नाही चेक करून घ्या. त्यानंतर इथं आता नांदेड, परभणी, हिंगोली, बुलढाणा आणि अमरावतीबद्दल पाहणार आहे. तर यामध्ये 16वा जो काही जिल्हा यामध्ये नांदेड, तर यामध्ये किती जिल्हे आहे, तालुके आहेत, तर 16 आहे. त्यामध्ये किनखेड असेल, माहूर असेल, नांदेड असेल, तर इथून तुम्ही चेक करून घ्या कोणकोणते आहेत. तर त्यानंतर परभणी, परभणीमध्ये किती आहे? 9. हिंगोलीमध्ये किती आहेत? 5. बुलढाणामध्ये किती आहेत? 13. अमरावती, त्यानंतर अमरावतीमध्ये किती दिलेले आहे आणि 14. त्यानंतर इथं अकोला, तर अकोट असेल तर यामध्ये तुम्ही तालुके चेक करून घ्यायचं आहे. अकोला असेल, अकोट असेल, पातूर असेल, त्याचप्रमाणे मूर्तिजापूर, बारापूर, जे की तुमचे तालुके आहे इथून चेक करून घ्या. 7 आहे यामध्ये अकोल्यामध्ये. वाशिममध्ये वाशिम आहे, रिसोड आहे, मालेगाव आहे, मंगरुळपीर आहे, कारंजा आहे, मानोर आहे, जे की 6 आहे वाशिम जिल्ह्यामध्ये. आता यवतमाळ, यवतमाळमध्ये मागच्या वेळेस महागाव तालुका नव्हता, त्यानंतर 2-3 तालुक्यामध्ये वगळलेले होते, तर यामध्ये महागाव देखील यामध्ये ॲड केलेलं आहे. तर यामध्ये पुसद आहे, यवतमाळ, बाभुळगाव, मारेगाव, महागाव, उंबरखेड, कळंब, घाटंजी, राळेगाव, दारव्हा, आर्णी, नेर, दिग्रस, पांढरकवडा, वणी, झरीजामणी, तर असं जे की तालुके यामध्ये आहे. तर यामध्ये यवतमाळमध्ये 16 आहे. त्यानंतर वर्धा, वर्ध्यामध्ये किती आहे? 8 आहे. वर्धा असेल, सेलू असेल, देवडी असेल, आर्वी असेल, तर इथून तुम्ही चेक करून घ्या की तुमचा यामध्ये तालुका आहे का. त्यानंतर नागपूर, नागपूरमध्ये किती आहेत? 13 आहेत. त्यानंतर भंडारा, भंडाऱ्यामध्ये 7 आहेत. त्यानंतर इथं जे की गोंदिया, गोंदियामध्ये किती आहे? 8 आहे. त्यानंतर चंद्रपूरमध्ये 14 आहे आणि गडचिरोलीमध्ये 12 आहे. तर एकूण टोटल आता सर्व बांधवांच्या खात्यामध्ये जे की यामध्ये शेतकरी पात्र झालेले आहेत. तर आता या 29 जिल्ह्यातील या जे काही तालुके आहे आपण दाखवल्याप्रमाणे, तर तुम्ही याचा स्क्रीनशॉट देखील काढून घ्या, यामध्ये तुमचा तालुका आहे की नाही. तर आता नवीन तालुक्यांची यादी आपण इथे पाहिलेली आहे, जी की नवीन तालुके यामध्ये ॲड झालेले आहे. तरी तुमच्या मनामध्ये काय डाऊट आहे व तुम्हाला कशाच्या व्हिडिओ रिलेटेड पाहिजे कमेंट करून नक्की सांगा. तर त्यावरती आपण आपल्या Future Information Tech YouTube चॅनलवरती लवकरात लवकर व्हिडिओ अपलोड करू. तर तुम्हाला कशा संदर्भात व्हिडिओ पाहिजे कमेंट करून नक्की सांगा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल लाईक, कमेंट आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. Thank you.